नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपण बघत आहोत आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक नवीन अपडेट आलेली आहे. ती म्हणजेच कोणची लाडक्या बहिणींमुळे विधानसभा निवडणुकीत आपल्या भाजपला आणि शिवसेनेला भरभक्कम असं यश आलेलं आहे, ते म्हणजेच की लाडक्या बहिणीमुळे. आणि लाडक्या बहिणींसाठी आता नवीन अपडेट आलेली आहे, ती म्हणजेच की आपली लाडकी बहीण कोणत्या स्वरूपात सुखी राहील आणि ती सुखी राहण्यासाठी किती पैसे आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, ते म्हणजेच की एकवीसशे रुपये प्लस तीन हजार रुपये असे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि तो लवकरात लवकर निधी देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आणि इथूनच समोर आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये कोणत्या प्रकारे पैसे टाकता येतील, आपल्या एकवीसशे रुपयाचे आश्वासन दिलेले होते आणि आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आपल्या म्हणजेच की दिवाळीचे बोनस, ते संक्रांतीचे बोनस हे असे प्लस करता. आणि समोरच असा एक मुद्दा उभा राहिलेला आहे, तो म्हणजे आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक दोन धोरण ठेवलेले आहे, ते म्हणजेच की अटी अटी कोणत्या कोणत्या आहेत. त्या लाडक्या बहिणींच्या घरी कोणी नोकरीला लागलेला असेल, कोणी कोणाच्या घरी चार चाकी वाहन असतील किंवा आपल्या घरामध्ये अडीच लाखाच्या वर जर उत्पन्न असेल, त्या लाडक्या बहिणीला वळ वगळण्यात आलेलं आहे. आणि ती लिस्ट ही सरकारने अप्रूव्ह न करता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे न टाकता त्यांनी एक अशी लिस्ट तयार करून आपल्या वेबसाईटवर डिक्लेअर केलेली आहे. ती म्हणजेच की आपल्या मल्टी सर्व्हिसेसवर जावं आणि आपल्या लाडक्या बहिणींना पाहावं आणि जाणून घ्यावं. आपण जर बाद झालेला असेल तर रिटर्न फॉर्म टाकावा आणि आपल्या घरी जर चार चाकी वाहन असेल तर तेही बघावं आणि आपल्या घरामध्ये कोणत्या प्रकारे कोणी लाग नोकरीमध्ये लागलेलं नाही हेही त्यांनी बघावं, असंही त्यांनी धोरण ठेवलेले आहे. तर अशा प्रकारे आपल्या लाडक्या बहिणींसाठी धोरण ठेवलेले आहे. तर आपल्या लाडक्या बहिणींना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करा.